तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजचं मैदान जे कसं पार पडलं, एक राडा, एक धुमाकूळ घालणारा बैल म्हणजे आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर. वारे वाघा, त्यानं जे रेकॉर्ड ब्रेक केला यार, मागच्या आपण दोन मैदानामध्ये बघितलं की त्याने सेमीला जो पराभव झाला, पण त्याचा बदला त्याने जो घेतलेला आहे मित्रांनो. कारण की आपण बघितलं की बकासूर ज्यावेळेस हारतो त्यानंतर तो जो पराभवाचा जो बदला घेतो तो नक्कीच एक प्रथम क्रमांकातच घेतो. आपण बघितलं की मागच्या मैदानात पण त्याचे पराभव झाले अनेकदा, पण त्याचा कमबॅक जो आहे तो प्रथम क्रमांकातच घेतो. आणि त्यामध्ये आपण बघितलं की त्याचा जो पैरा जो आहे तो नक्कीच एक 2 नंबरचा नंदी म्हणू शकतो आपण, कारण की त्याचं नाव आपण पहिल्यांदाच ऐकलं आणि आपण पहिल्यांदाच त्याच्याबरोबर पायरा आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच एक टॉपचा पायरा आता जो होणार आहे, कारण की आपण बघितलं की त्या गाडीला देखील चांगलं स्पीड आणि चांगलं करंट होता, कारण की या गाडी फायनलसाठी जी उभी राहत नव्हती, म्हणजे पुढं जात होती, सारखी वडत होती. तर मित्रांनो, एक टॉपचा जो नंदी आहे तो आता होणार आहे दुर्गा. त्यामध्ये आपण बघितलं की फायनलचा जो फेरा आहे त्यामध्ये अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये तास क्रमांक 1ला चिमण्या आणि साई ही गाडी आपल्याला पाहायला मिळाली. एक टॉपची गाडी, एक टॉपचं स्पीड लागलेलं मागच्या मैदानामध्ये आपण बघितलं आणि ह्या मैदानात देखील एक टॉपचं स्पीड लागलेलं की ह्यामध्ये आपल्याला असं वाटलेलं की कुठेतरी हा नंदी, हे दोन नंदी एक नंबर करतील, पण वाघाने आज दाखवलं की कमबॅक काय असतो. त्यामध्ये अजून बरेच बरेच नंदी असे होते की टॉपचे, भुंगा असेल, परत तेजा असेल, नक्कीच एक टॉपचे नंदी जे आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळाले मित्रांनो, की असं वाटलं की आपल्याला सर्वांचा लाडका बकासूर हा प्रथम क्रमांक नाही करू शकत, पण त्याने दाखवलं की अरे राडा कसा केला जातो. तर मित्रांनो, त्याला मागच्या मैदानामध्ये 2 मैदान काय हरला तरी त्याला ट्रोल केलं जात होतं, यायला 2 मैदान बकासूर हरला म्हणजे बकासूरचा जो गट आहे आणि जो सेमी आहे तो लोक आवर्जून बघतात, कारण की सर्वांना भीती असते की हा वाघ जेव्हा मैदानात असतो की एक नंबर हा विसरायचा, म्हणजे त्याचा गट कोणता हे देखील आपण लाईव्हला बघतात लोक. म्हणजे सर्वात जास्त व्ह्यूज त्याच्या गटाला आणि त्याच्या सेमीला असतात, म्हणजे असतात मित्रांनो. आणि त्याच्यामुळे फायनलला देखील जास्त व्ह्यूज येतात लाईव्हला. नक्कीच एक टॉपचा नंदी तो आपल्याला पाहायला मिळतो. असा हा सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी आज झाला पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी. अजून किती इतिहास करणार हा मित्रांनो, की नक्कीच अजून बरेच इतिहास घडवणार, कारण अजून 3-4 वर्षे तर हमखास तो पळणार आहे. तर अजून ते रेकॉर्डवर रेकॉर्ड करत जाणार, तर त्याचा रेकॉर्ड आता कोणीच मोडू शकत नाही, त्याचा रेकॉर्ड तोच मोडू शकतो मित्रांनो. नक्कीच एक सर्वांचा लाडका सेल्युट आहे भावा अशा नंदीला. नक्कीच एक टॉपचा आपल्याला जोडी आपल्याला आज पळताना दिसली. मामा जे पैरा करतायत एक नवीन नंदींना संधी देऊन नक्कीच नवीन नंदींना एक उजेडात आणण्याचं काम जे देखील करत आहेत. तर धन्यवाद सर्वांसाठी. तर मित्रांनो, आजचा जो कमबॅक आहे वाघाचा कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.